सध्या तुम्ही तर स्वतःचं नुकसान करतातच आहेत, पण बाहेरून पण लोक तुमचं नुकसान करतायत. कोणत्या वळणावर वळायचंय, कोणत्या फाट्यावर जायचंय, कुठली बस पकडायची, कुठली गाडी पकडायची, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रिपरेशन करून गेलेले असतात. तर मग व्यवसायात का नाही? कोणी जर ट्रेनिंग दिली ना, त्यांनी जर सांगितलं की इतके पक्षी सांभाळल्यानंतर तुम्हाला इतका प्रॉफिट होणार आहे, तुम्ही फक्त तेच डोक्यात घेऊन फिरतात. तुम्ही हे डोक्यात नाही घेणार की कुठली लसीकरण कुठल्या वेळेस करायची आहे. आजचा आपला व्हिडिओच त्या विषयावर आहे की कुक्कुटपालनामध्ये कुठले कुठले नुकसान होत असतात म्हणून. नमस्कार, Malhar Agro Farm हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ पूनम प्रवीण पाटील आपलं मनापासून स्वागत करते. खूप दिवस झाले आपला कुठला व्हिडिओच नव्हता, म्हणजे माझं काही पर्सनल प्रॉब्लेम होते, शारीरिक म्हणा किंवा काही, तर त्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आला. पण एवढ्या काही काळामध्ये मला जे फोन आले, जे मेसेजेस आले किंवा यूट्यूबवर बरेच जणांचे कमेंट्स आले, तर त्याच्यानुसार मग मला आता वाटलं की नाही, आता खूप गरजेचं पण आहे की व्हिडिओ बनवणं वगैरे. भरपूर जणांच्या भरपूर शंका आहेत, बरेचसे तर त्याच्यातले आजार आहेत. आजारांचं ठीक आहे की व्यवसाय म्हटला म्हणजे ह्या गोष्टी लागू आहे, आपण एक जीव सांभाळतो आहे, पण त्याचसोबत एक म्हणजे दुःखद म्हणता येईल, खूप लाजास्पद पण आहे, दुःखद पण आहे की लोक आपल्याच व्यवसायात एकमेकांना फसवताय, आपल्याच व्यवसायामध्ये म्हणजे दुसऱ्याला फसवताना, दुसऱ्याचं नुकसान करताना तीळभर पण विचार करत नाहीये की समोरच्याचं काय होईल नाही होईल असं म्हणून. समोरचा आपल्यावर विश्वास ठेवतोय आणि त्या विश्वासाला आपण कसा तडा द्यायचा ह्या गोष्टीचाही विचार कोणी करत नाहीये. पण याला कुठे ना कुठे कारणीभूत आपण पण असतो, ही गोष्ट तेवढीच लक्षात ठेवा. कारण आपण कुठलाही व्यवसाय जर करत असू तर त्या व्यवसायाचं आपल्याला संपूर्ण नॉलेज असणं गरजेचं आहे. संपूर्ण नसलं तरी एक बेसिक काहीतरी नॉलेज असणं तरी गरजेचं आहे. पण मग कसं झालेलं आहे, आजूचा करतोय, बाजूचा करतोय, समोरचा करतोय, मागचा करतोय, ह्या गावाचा करतोय, आमचा काका करतोय, मामा करतोय, मावशी करतोय, म्हणून मग तुम्हीही तो व्यवसाय करताय. जर या दुसऱ्याला कुणाला प्रॉफिट झालं तर तुम्हाला असं वाटतं की तुम्हालाही प्रॉफिट होईल, ह्या नादामध्ये तुम्ही कुक्कुटपालनाला सुरुवात करता. पण तुम्ही एका गोष्टीचा विचार करता का की याच्यामध्येही काही, बघा, साधा किचनमध्ये भात जरी बनवायचा असला ना तर तरी त्याचं मेजरमेंट आहे की पाणी किती घ्यायचं, तांदूळ किती घ्यायचे, तर त्याच्यामध्ये किती वेळ बॉईल होऊ द्यावं लागेल पाणी, भात कसा बॉईल होऊ द्यावा लागेल, कुकरचं झाकण कसं लागायचं, म्हणजे हे सुद्धा आहे, म्हणजे या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्ही एक व्यवसाय करत आहात, त्यातल्या त्यात एक जीवाला सांभाळत आहात, तर ह्या जीवाला सांभाळत असताना तुम्हाला किती प्रॉब्लेम्स येऊ शकतात याचा विचार केला आहे का? की तुम्हाला शेड कसं हवं किंवा पक्षी कुठले हवेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. असं नाही की डायरेक्टली उठून सुटून तुम्ही व्यवसायाला लागले. आता बऱ्याच जणांना मी मागे बोलली होती की सुरुवात करत आहात तर 20 घ्या, 25 घ्या, 30 पक्षी घ्या, पण नाही, लोकांनी कुणाचं तरी ऐकलं. याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगते, भरपूर यूट्यूबरांचं पण योगदान आहे लोकांना फसण्यामागे. मी पण एक यूट्यूबर जरी असली तरी मीही स्पष्टपणे सांगते की तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन केले लगेच ट्रेनिंग सेंटर ओपन करतायत. मलाही खूप जणांनी एवढ्या काही दिवसांमध्ये रिक्वेस्ट केली की ताई तुम्ही ट्रेनिंग द्या म्हणून. पण ते कसं असतं, सगळेजण म्हणजे यूट्यूबवर ऑनलाईन ट्रेनिंग देणं मला नाही वाटत की म्हणजे तेवढं इफेक्टिव्ह आहे असं म्हणून. समोर जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि 2-4 दिवसामध्ये कुठल्याच व्यवसायाचं तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकत नाही. हां, ही गोष्ट तेवढीच खरी की व्यवसाय जर करत आहात तर तुम्हाला बेसिक नॉलेज असलं पाहिजे. आपला आजचा मूळ मुद्दा तो आहे की फसवणूक, कुक्कुटपालनामध्ये फसवणूक ही इतके मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आपलेच लोक आपल्याला फसवत आहेत. ही पण गोष्ट तेवढीच महत्त्वाची की आपले लोक म्हणजे वरती जाण्याच्या याच्यामध्ये की समोरच्याला कसं कापता येईल. जर तुम्ही पक्षी देतायत समोरच्याला तर तुमची जबाबदारी आहे की त्याला तितपत नॉलेज आहे की नाही आहे, तुम्ही हा तर विचार करा. आणि तुम्ही पण जे शेतकरी पण असा असतो की 20-20 हजार अक्षरशः कुणाला काहीच नॉलेज नसताना 1-2 दिवसाच्या ट्रेनिंगवर मागे एका जणाचा मला फोन आला होता, त्यांनी 20,000 पक्षी मागवले. 20,000 छोटी गोष्ट नाही आहे, त्यांना पैसा पण तितका लागला. तर मी तुम्हाला सांगत नाही की त्यांचा खर्च किती आलेला होता. बरं, तर त्यांनी एका महिन्याचे पक्षी मागवलेले होते, तर समोरच्याने देताना त्याच्यामध्ये 2 दिवसाचे, 7 दिवसाचे, 15 दिवसाचे, काही एका महिन्याचे असे मिक्स करून दिले आणि गावरान म्हणून आणलं. अक्षरशः म्हणजे मला व्हिडिओ पण टाकलेले होते त्यांनी आणि व्हिडिओ कॉल वगैरे पण झाला होता, तर त्याच्यामध्ये अक्षरशः क्रॉसब्रीड दिलेले होते. मान्य आहे एका दिवसाचा पक्षी ओळखता येत नाही की हे गावरान आहे का क्रॉसब्रीड आहे जर नवीन असाल तर. पण जर तुम्ही याच्यामध्ये काही वर्षांपासून असाल किंवा तुम्ही शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे किंवा शून्यातनं पुढे गेलेले असाल तर तुम्हाला हे नक्कीच लक्षात येईल की गावरान पक्षी कसा दिसतो एका दिवसाचा किंवा बॉयलर असो, क्रॉसब्रीड कसा असेल, हे लक्षात येतं. येतच नाही असं नाही, पण त्याच्यासाठी तुमच्याजवळ तेवढा अनुभव पाहिजे. अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु असतो. सगळ्यात मोठं शिक्षण हे अनुभवातूनच मिळत असतं. जेव्हा तुमचं नुकसान होतं तेव्हा तुम्हाला कळतं की काय करायचं आहे काय नाही करायचं आहे असं म्हणून. की व्यवसाय करतायत थोडंसं नॉलेज असलं पाहिजे. मी हे नाही म्हणत की तुम्ही प्रशिक्षणच घ्या, ट्रेनिंग घ्या 2-2 3-3 दिवसाचं, असं मी म्हणत नाही आहे. पण एक बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाला ट्रेनिंग घेणं शक्य नाही होत, प्रत्येकाला दुसरी घर सोडून बाहेर जाणं शक्य नाही होत, प्रत्येकाला पैसे खर्च करणं शक्य नाही होत. म्हणून मग काय होतं, आणि काही ना करायचं असतं तर मग 1-1 2-2 दिवसाची ट्रेनिंग घेऊनही करतात. मग त्याच्यात अशा गोष्टी होतात की समोरचा तुम्हाला काहीतरी म्हणजे खूप मोठ्या मोठ्या सोडतोय <laughs> पुड्या सोडतोय आणि तुम्ही त्या पुड्या घेतात आणि मग येऊन सांगतात की आपल्याला एवढं करायचंय तेवढं करायचंय. जे 2-2 3-3 दिवसाचे ट्रेनिंग होतात त्या ट्रेनिंगमध्ये ते लोक खूप मोठ्या मोठ्या कॅल्क्युलेशन्स तुमच्यासमोर ठेवत असतात की इतके जर पक्षी सांभाळले तर तुम्हाला एवढा एवढा प्रॉफिट होईल, तितका प्रॉफिट होईल, हा व्यवसाय इतका प्रॉफिटेबल. ते फक्त तुम्हाला सांगतील की कितपत चांगला आहे, पण ते तुम्हाला हे नाही सांगणार की याच्यात किती लॉस पण असतो. आता काल परवाच म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर एका जणाने, म्हणजे मीच विचारलेलं होतं की कुणाकडे किती पक्षी आहेत वगैरे, तर त्याने टाकलेलं होतं की माझ्याकडे 200 गावरान पक्षी आहेत आणि 50 अंडे निघत आहेत. ही वास्तविकता आहे. 200 पक्ष्यांच्या मागे 50 अंडे निघणं ही वास्तविकता आहे गावरानची, यात खोटं काहीच नाही. पण जर तुमच्याकडे क्रॉसब्रीड आहे तर मग भरपूर पक्षी असतील तुमच्याकडे आणि भरपूर अंडे पण निघतील आणि त्यांना तुम्हाला फीड हे द्यायचंच आहे. जे प्रॉपर फीड मिळतं बाजारात त्यांचं तेच द्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही जर म्हणाल की त्या पक्ष्यांना तुम्ही घरगुती काहीतरी खाऊ घालाल आणि त्याच्याने ते अंडे देतील, तर असं होत नाही. ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आजचा आपला व्हिडिओच त्या विषयावर आहे की कुक्कुटपालनामध्ये कुठले कुठले नुकसान होत असतात म्हणून. तर हे आणि सध्या तुम्ही तर स्वतःचं नुकसान करतातच आहेत, पण बाहेरून पण लोक तुमचं नुकसान करतायत. तर याच्यासाठी तुम्हाला डोळे उघडून कुठलीही गोष्ट करावी लागेल. आता बघा, कुठल्या गावाला जरी गेलो ना आपण, तर त्या गावाला जात असताना तिथला रस्ता, कोणत्या वळणावर वळायचंय, कोणत्या फाट्यावर जायचंय, कुठली बस पकडायची, कुठली गाडी पकडायची, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रिपरेशन करून गेलेल्या असतात. तर मग व्यवसायात का नाही या गोष्टी आहेत. थोडंसं प्रत्येक व्यवसाय करताना नॉलेज घ्या. आणि जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायचीच असेल तर प्रायव्हेट ट्रेनिंग घेण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. गव्हर्नमेंटकडनं प्रत्येक जिल्हास्तरीय ठिकाणी मिळते ट्रेनिंग. 10 दिवसाची ट्रेनिंग आहे. खाणं राहणं तुम्हाला जे एखाद्या खेड्यागावात राहत असाल, एखाद्या वेगळ्या तालुक्यात राहत असाल तर तुम्हाला रोज अपडाऊन करणं शक्य नाही आहे वगैरे, तर तिथं राहण्या खाण्याची सगळी सोय असते. ही इन्फॉर्मेशन कितपत लोकांना माहिती आहे. आता बरेच जण मला विचारत होते की कुक्कुटपालनाची जर ट्रेनिंग घेतली तर त्या बेसवर मला लोन मिळेल का? ह्या लोन ह्या विषयावर मी सेपरेट एक व्हिडिओ बनवेल की जर तुम्हाला लोन मिळवून घ्यायचं असेल तर मग तुम्हाला काय करावं लागेल म्हणून. याच्यानंतर तर वाटल्यास मी सेकंड थर्ड व्हिडिओ तोच बनवेल की लोन जर करून घ्यायचं असेल, तुम्हाला लोन मिळवायचं असेल तर काय काय कॅटेगरीज असतात. कारण तुमच्याकडे शासनाचं सर्टिफिकेट असतं, ते लोक देतात सर्टिफिकेट. प्रायव्हेट जे ट्रेनिंग घेतात ते सर्टिफिकेट देऊ शकत नाही, कारण त्यांची कुठली संस्था नसते किंवा गव्हर्नमेंटची त्यांना कुठलीच ॲथॉरिटी नसते. हां, ते फक्त तुम्हाला एवढंच करू शकतात. किंवा इवन मी जरी आता म्हणजे मी जरी म्हणते की याच्या पुढचे व्हिडिओ आपले ट्रेनिंगचे असतील, पण मी सर्टिफिकेट नाही देणार तुम्हाला. किंवा मी मागेही म्हटलं होतं ट्रेनिंगचं, मी सर्टिफिकेट नाही देऊ शकत, कारण माझ्याकडे गव्हर्नमेंटची ती ॲथॉरिटीच नाही आहे. तर मी तुम्हाला सर्टिफिकेट कुठून देईल? मी फक्त तुम्हाला हेल्प करू शकते, मी असो किंवा अदर हेल्प करू शकते की पक्षी कसे वाढवायचे, काय करायचं, कशी काळजी घ्यायची. ट्रेनिंगमध्ये हे शिकू शकतात तुम्ही, पण तुम्ही उलटं ट्रेनिंगकडून हे लक्षात घेतात. कोणी जर ट्रेनिंग दिली ना, त्यांनी जर सांगितलं की इतके पक्षी सांभाळल्यानंतर तुम्हाला इतका प्रॉफिट होणार आहे, तुम्ही फक्त तेच डोक्यात घेऊन फिरतात. तुम्ही हे डोक्यात नाही घेणार की कुठली लसीकरण कुठल्या वेळेस करायची आहे, ते तुम्ही विसरून जाल. कुठला औषध किती पॉवरफुल आहे, कुठल्या आजारावर कुठलं औषध द्यायचं आहे, तुम्ही हे विसरून जाल की कुठल्या आजाराची लक्षणं काय आहेत.
किंवा कुठल्याही आजाराची सुरुवात काय लक्षणांपासून होते किंवा काय चूक होईल आणि त्याच्याने हा आजार होईल, तुम्ही हे लक्षात नाही ठेवत आहेत. तुम्ही हे लक्षात ठेवतात कॅल्क्युलेशन्स, पण कुक्कुटपालनात कॅल्क्युलेशन चालत नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही कितीही कागदोपत्री रगडा, कितीही शाई खराब करा वह्यांवर, उपयोग होणार नाही. बघा, हा व्हिडिओ फक्त मला सतर्क करण्यासाठीच होता, पण याच्या पुढचे आपले सगळे व्हिडिओ खूप महत्त्वाचे असणार आहेत. खूप दिवसांपासून व्हिडिओ नव्हता म्हणून मी आज हा व्हिडिओ टाकलेला आहे, कारण याच्यात जरी मी तुम्हाला कॅल्क्युलेशन्स काही सांगितलेले नाही आहेत, पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि कृपया करून बाकीच्यांनाही सांगणं आहे की जे पक्षी विकतायत, अंडे विकतायत, फसवू नका लोकांना, कारण शेतकरी ऑलरेडी याच्याकडे वळत असताना खूप विचार करून वळलेला असतो. आणि कोणीतरी आजकाल तर असं झालं आहे की सगळ्यांना गव्हर्नमेंट जॉब हवा आहे. व्यवसाय करताना लोक खूप 10 वेळेस विचार करतात, त्याच्यामुळे तो जर व्यवसायात उतरलाय तर हेल्प करा, नुकसान करू नका समोरच्याचं. नाहीतर कायमचा व्यवसाय, जसं आता कुक्कुटपालनाचा स्तर खूप वरपर्यंत गेलेला आहे, तर असं नको व्हायला की बदनामी होऊन राहील की नाही हा व्यवसाय खराब आहे म्हणून. आपणच आपल्या व्यवसायाची बदनामी करू नका. आपलेच भाऊ बंद म्हणून समजून, आपलाच देश आहे, आपल्या देशातले लोक आहेत, कोणी ना कोणी आपलेच नातेवाईक आहेत, तर सगळ्यांची मदत करा आणि सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चला. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.